अजिबात कुणीही नाकं मुरडायची नाही आहेत. हो हो, मी समजू शकते ही सगळ्यांची नावडती भाजी आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, ही शेपूची भाजी व्हिटॅमिन ए आणि सीनी परिपूर्ण असते. यातून आपल्याला आयर्न, कॅल्शियम आणि फायबर मिळतं, ज्यांनी पचनसंस्था चांगली राहते आणि हाडांच्या आणि हृदयाच्या बळकटीसाठी सुद्धा ही भाजी खूप चांगली आहे. चला तर मग नावडत्या भाजीला छान आवडती बनवूया. अगदी कमी जिन्नस लागणार आहेत. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. शेपू जी आहे स्वच्छ पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि नंतर मग बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, सगळं पाणी निथळल्यानंतर. आता कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट घालायची आहे आणि वाटीभर चांगले उकडलेले हे गावरानी चणे आहेत ते घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण आपण ज्यावेळेला चणे शिजवले तेव्हाही मीठ घातलेलं आहे आणि पालेभाजीला जरा कमी मीठ लागतं. हे सगळं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपली चिरलेली शेपू घालायची आहे. एक छान दणकून वाफ घ्यायची आहे. चणे तर आपले शिजलेलेच आहेत, शेपूसुद्धा लवकरच शिजते. तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण त्याच्यातलं आटलं आहे, त्यामुळे आपली भाजी छान शिजून तयार आहे. बऱ्याच जणांच्या घरी या भाजीमध्ये भिजवलेली मूगडाळ घालतात. खानदेशामध्ये पालक घालून याचं पातळ असं घोटं पण बनवतात. गौराईला जसं या भाजीचा नैवेद्य असतो तसं आमच्या घरी नवरात्राची जी अष्टमी असते त्या अष्टमीला आमच्या देवीला या भाजीचा आम्ही नैवेद्य म्हणून ठेवतो. ही आईच्या हाताची चव असणारी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला निश्चितच आवडणार. रेसिपी आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.